नमस्कार. तर चपात्या करून झालेल्या आहे आणि आज सोमवार निमित्त खीर चपाती आणि मेथीच्या भाजीचा नैवेद्य करणार आहे. तर चपात्या बनवून झालेल्या आहे माझ्या आणि मेथीची भाजी पण केलेली आहे मी गॅसवर. तर इथे चुलीवरच बाहेर मी चपात्या केल्या होत्या. तर खीर पण च चुलीवरच करणार आहे. आणि पाणी ओतले कढईमध्ये. तर आमच्याकडे म्हणजे दुधाची खीर आवडत नाही काही जणांना, तर मी पाण्यामध्येच तांदळाची खीर बनवणार आहे. तर कशा प्रकारे बनवते नक्की पहा. आणि ज्यांना दूध आवडत नाही त्यांच्यासाठी बेस्ट ऑप्शन आहे. आणि अशा प्रकारे खीर खूप छान होते अशी पण केली तरी. तरी चपात्या थोड्याशा गार गरम आहे जा तर झाकून ठेवते म्हणजे मऊ राहतील, कारण हवेने बाहेर लगेच कडक होतील, तर झाकून ठेवते. आणि आता मी कशा प्रकारे खीर बनवते नक्की पहा. आणि अंधार दिसतोय तर लाईट गेलेली आहे आणि बाहेर एवढा उजेड पण नाही लाईटीचा, रात अंधार झालेला आहे आणि लाईट पण गेलेली आहे त्याच्यामुळे. तर पाणी ओतून घेतलेलं आहे आणि साखर नाही टाकणार मी, गुळाची करणार आहे, कारण शरीर आरोग्यासाठी साखर पण चांगली नाही, तर गुळ गुळच टाकणार आहे. आणि अगोदरच टाकला तर पा उकळीच्या पाण्यामध्ये गूळ विगळून जाईल. तर गूळ टाकून घेतलेला आहे. आणि कोणाकोणाला गो अशी खीर आवडते, दुधाची खीर आवडत नाही, त्यांनी कमेंट करून नक्की सांगा. आणि व्हिडिओ शेवटपर्यंत पाहणं म्हणजे तुम्हाला खीर कशी झाली ते समजेल. आणि चॅनलवर नवीन असाल तर लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा आणि व्हिडिओ आवडल्यास सबस्क्राईब करा, कमेंट करून सांगा की रेसिपी कशी झाली. तर इथे मी तांदूळ वाटून घेतलेले आहे, धुवून स्वच्छ थोडेसे सुकवायचे तांदूळ आणि मिक्सरमध्ये किंवा पाट्यावर चांगले बारीक वाटून घेतलेत कोरडेच, मी काही त्यात पाणी टाकलेलं नाही आहे. आणि हे खोबरं हे करून घेतले, बारीक करून घेतले मिक्सरमध्येच, किसून घेतलं तरी चालेल, पण मी शक्यतो वाटूनच घेते म्हणजे चांगले बारीक होते. आणि सुंठ पण घेतलेली आहे थोडीशी, सुंठेने वास पण खूप छान येतो आणि चवही खिरीची खूप छान होते. इथे माझ्याकडे इलायची नाही, नाही तर थोडीशी इलायची पण टाकायची. आणि आता ह्या पाण्याला उकळी येऊन द्यायची चांगली. तर इथे चवीपुरतं थोडंसं मीठ टाकायचं, एकदम थोडंसं चिमूटभर.
एकदम थोडंसं पडलेलं आहे त्याच्यामध्ये थोडंसं टाकणार आहे, म्हणजे एकदम थोडं जास्त पडलं तर खारट होईल, च गोडपणा जाईल त्याचा. पण एकदम चव येण्यासाठी थोडंसं टाकायचं आणि नाही टाकलं तर आळणी आळणी लागते. एकदम चिमूटभर गोड पदार्थात मीठ टाकलं की चव येते गोड पदार्थाला. आता या पाण्याला चांगली उकळी उकळी येऊन द्यायचे मस्त. आणि त्याच्यानंतर मग याच्यात मी तांदळाचे ते तांदूळ वाटून घेतलेले आहे ना ते टाकणार आहे. लाईट गेलेली त्याच्यामुळं खूपच अंधार दिसतो बाहेर. आणि तुम्हाला दूध नसेल आवडत तर अशा प्रकारे खीर बनवून पहा, खूप छान होते. आणि गुळाऐवजी साखर पण टाकू शकता तुम्ही, पण गुळाची केली तर म्हणजे चांगली असते खायला. आणि तुम्हाला आवडत नसेल गुळ तर साखरच टाकू शकता तुम्ही. आता इथे मी हे क बॅटरी उजेड कमी असल्यामुळे मुलाला बॅटरी लावायला सांगितली, तर त्याच्याकडून बॅटरी पडली खाली, त्याच्यामुळे तेल सांडलं थोडंसं. आणि आता उकळी आलेली आहे ना, तर याच्यात मी तांदूळ तांदूळ वाटलेलं ते टाकून घेणार आहे. थोडं थोडं टाकायचे म्हणजे त्यात गाठी नाही, अशा गिठोळ्या होणार नाही आहे तांदळाच्या. तर आपण बेसनचं पीठ कसं थोडं थोडं टाकतो अशा प्रकारे तांदळाचं ते वाटलेलं टाकायचं आहे. आणि पाणी टाकून पण वाटू शकता, असं काही नाही, पण माझी पद्धत अशीच आहे. मी काय करते की तांदूळ धुवून थोडंसं सुकवायचं आणि मग ते असेच कोरडे वाटून घ्यायचं. आणि लई पार पेस्ट पण एकदम पिठासारखं नाही करायचं, थोडंसं आपण इडलीला वाटतो असंच चरबट राहून द्यायचं. आणि अगदी जब झटपट होते, एवढी प उशीर नाही लागत, पाच ते दहा मिनटात शिजू शिजते आणि खीर पटकन होती. खीरीला काही टाईम नाही लागत. तर असं टाकून थोडं थोडं हलवून घ्यायचं आहे, नाही तर त्याच्या लगेच गिठोळ्या बनतात.
आणि खूप जास्त तांदूळ नाही घ्यायचं, नाही तर एकदम घट्ट होते खीर शिजल्याच्या नंतर, आळती गार झाल्याच्या नंतर. गरम गरम आपल्याला वाटते थोडं पातळ आहे, पण नाही, नंतर ती खूप घट्ट होते. पाहू शकता अशा गठुळ्या वगैरे काही झालेले नाही आहे. आणि आता याच्यात आहे ना जे खोबरं वाटून घेतलेलं आहे ना किंवा किसून घेतलेलं ते याच्यात टाकून घ्यायचं आहे. तुमच्या अंदाजाप्रमाणे तुम्हाला किती करायची त्याप्रमाणे तुम्ही सामान घ्या, तांदूळ, खोबरं. आणि दहा मिनटं चांगली शिजवून द्यायचं, म्हणजे खोबरं पण चांगलं शिजतं आणि तांदूळ पण खूप चांगलं, म्हणजे खीर चांगली होती. तर इथे माझ्याकडून थोडं जास्त खोबरं झालं तर सगळं नाही टाकत मी. आता ही सुंठ पावडर आहे, तर मोठं जे जे मी टिचून घेतलेली याने वरोट्याने, तर त्याच्यामुळे त्याला काय झाले, काही काही मोठी राहिली तर ती जी पावडर झालेली ना तीच टाकायची, जास्त मोठी मोठी नाही टाकत, कारण ती दाताखाली आल्यावर चांगली नाही लागणार. तर पावडर झालेली तीच टाकायची आणि चांगली वाटली तर ते नाही राहत तसं, पण माझ्याकडून राहिले तर मी मोठी मोठी साईडला काढून त्याच्याखाली पावडर टा म्हणजे ज्याची बारीक झालेली आहे ना वाटून तीच टाकते फक्त. आणि याला आणखी खिरीला अजून काही साहित्य लागत नाही, एवढंच <coughs> गूळ, खोबरं आणि सुंठ आणि थोडं चिमूटभर मीठ टाकायचं आहे फक्त. आणि आता इथे दहा पंधरा मिनटं चांगली शिजवून घेतली होती आणि गरम गरम तुम्हाला थोडीशी पातळ वाटत असेल, पण ती नंतर खूप घट्ट होणार आहे. तर पाहू शकता अशी गुळाची खीर थोडीशी लालसर दिसते, पण खायला खूप छान आणि आरोग्यालाही खूप छान असते. तर कशी वाटली तुम्हाला खीर नक्की कमेंट मग करून सांगा आणि अशाच प्रकारे पुन्हा भेटू. तोपर्यंत मस्त राहा, खुश राहा आणि माझ्यासारखी रेसिपी करून पहा. धन्यवाद.